नमस्कार, naukar bharti या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. ठाणे पालघर शिक्षक सहकारी पतपेढी लिमिटेड ठाणे यांच्याकडून नवीन भरतीची जाहिरात देण्यात आलेली आहे. सरळ सेवा भरतीसाठीची ही जाहिरात देण्यात आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण विस्तारित माहिती पाहूयात या जाहिरातीबद्दल. इथे पाहू शकता, ऑनलाईन रजिस्ट्रेशनचा फॉर्म जो आहे तो सुरू झालेला आहे. 20 मार्चपासून ते 2 एप्रिल 2024पर्यंत जे आहे ऑनलाईन अर्ज केला जाऊ शकतो. त्याचबरोबर परीक्षा शुल्क भरण्यासाठी 3 एप्रिलपर्यंत 5 वाजेपर्यंत वेळ देण्यात आलेला आहे. परीक्षा जी आहे ऑनलाईन परीक्षा, याची जे वेळापत्रक आहे ते पुढे कळवण्यात येईल. त्यानुसार जे ऑनलाईन लिंक आहे ती सध्या लाईव्ह आहे, म्हणजे ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची. आजच्या व्हिडिओमध्ये आपण विस्तारित माहिती पाहूयात या संपूर्ण जाहिरातीबद्दल, विस्तारित जाहिरातीबद्दल, या सरळ सेवा भरतीबद्दल. तर इथे पाहू शकता, जी अधिकृत जाहिरात देण्यात आलेली आहे, ठाणे व पालघर जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी पतपेढी मर्यादित ठाणे पालघर यांच्याकडून नोकर भरतीची विस्तृत जाहिरात आहे. यानुसार सरळ सेवा कर्मचारी भरती जाहिरात, यानुसार ठाणे व पालघर जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी पतपेढी मर्यादित ठाणे पालघर या संस्थेच्या आस्थापनेतील रिक्त आवश्यक पदे कर्मचारी सरळ सेवा भरती ऑनलाईन भरती प्रक्रियेद्वारे भरण्यासाठी 15 मार्च 2024 रोजीच्या दैनिक सकाळ वर्तमानपत्रात जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. त्या अनुसरून जाहिरातीतील पदे भरण्याकरता संस्थेस निवडसूची तयार करावयाची आहे. त्याकरता पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज जी अधिकृत वेबसाईट देण्यात आलेली आहे ठाणे पालघर ZPSSL या वेबसाईटवर अर्ज मागवण्यात येत आहेत. म्हणजे ऑनलाईन रजिस्ट्रेशनची अर्जाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. पदसंख्या पाहू शकता, याच्यामध्ये ठाणे व पालघर जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी पतपेढी मर्यादित ठाणे पालघर या संस्थेच्या आस्थापनातील सर्वसाधारण प्रवर्गातून खालील नमूद पदे भरण्यात येतील. याच्यामध्ये पहिलं पद आहे लिपिक, यासाठी एकूण 4 पदे आहेत. त्याच्यानंतर शिपाई या पदासाठी एकूण 10 पदे आहेत. शैक्षणिक पात्रता पाहू शकता, याच्यामध्ये लिपिक या पदासाठीची इयत्ता 12वी पास व कोणत्याही शाखेचा पदवीधर असणे आवश्यक आहे. पदवीधर असल्यास प्राधान्य आहे. 12वी पास असणे ही शैक्षणिक अर्हता महत्त्वाची आहे. जर पदवीधर असेल तर त्याला जास्त चान्सेस असतील. त्याच्यानंतर दुसरं जे आहे MSCIT उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर सहकार खात्याची पदवी, पदविका व सहकारी बँका किंवा पतसंस्थेतील कामाचा अनुभव असल्यास प्राधान्य देण्यात येईल. त्याच्यानंतर दुसरं पद पाहू शकता, शिपाई या पदासाठी इयत्ता 10वी पास असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर MSCIT व सहकारी बँक किंवा पतसंस्थेतील कामाचा अनुभव असल्यास प्राधान्य राहील. संस्थेच्या भरती प्रक्रियेत अर्ज करावयाचा दिनांक उमेदवाराचे वय किमान 19 वर्ष पूर्ण असणे आवश्यक आहे. जास्तीत जास्त वय 38 वर्षापर्यंत असू शकतं. याच्यामध्ये परीक्षेचा जो अभ्यासक्रम आहे, जी एक्झाम घेतली जाणार आहे याबद्दलची माहितीसुद्धा देण्यात आलेली आहे, पाहू शकता.
ज्या पदांकरता कमीत कमी अर्हता माध्यमिक शालांत परीक्षा इयत्ता 10वी आहे अशा पदांकरता परीक्षेचा दर्जा महाराष्ट्र राज्यातील माध्यमिक शालांत परीक्षेच्या दर्जाच्या समान असेल व लेखी परीक्षेला मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, अंकगणित या विषयांकरता अनुक्रमे 20 20 25 25 म्हणजे 90 गुण ठेवून एकूण 90 गुणांची परीक्षा घेण्यात येईल. ज्या पदांकरता 12वी किंवा पदवी ही कमीत कमी अर्हता आहे अशा पदांकरता परीक्षेचा दर्जा भारतातील मान्यताप्राप्त विद्यापीठांच्या पदवी परीक्षेच्या दर्जाच्या समान राहील, परंतु मराठी या विषयाच्या प्रश्नपत्रिकेचा दर्जा माध्यमिक शालांत इयत्ता 12वीच्या समान राहील. याच्यानंतर ज्या परीक्षांसाठी फक्त लेखी परीक्षा घेऊन निवड करायची आहे अशा पदांसाठी मराठी आहे, इंग्रजी, गणित, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी या विषयाकरता अनुक्रमे 20 20 20 20 आणि 10 90 गुणांची लेखी परीक्षा घेऊन निवड करण्यात येईल. निवड होणाऱ्या उमेदवारांना संबंधित भूगोल, सामाजिक इतिहास व हवामान इत्यादी स्थानिक बाबींची माहिती असणे आवश्यक आहे. यास्तव सामान्य ज्ञान विषयाची प्रश्नपत्रिका तयार करताना सदर बाब विचारात घेण्यात येईल. वरील परीक्षेच्या प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची असतील. प्रश्नपत्रिकेतील प्रत्येक गुणास एक गुण देण्यात येईल. यानुसार जी आहे कागदपत्र पडताळणी पुढची प्रोसेस, परीक्षेनंतरची पुढची प्रोसेस असणार आहे कागदपत्र पडताळणी. यामध्ये पाहू शकता उमेदवारास परीक्षेतील गुणांच्या गुणानुक्रमे धोरणांप्रमाणे आवश्यकता भासल्यास शैक्षणिक व इतर संबंधित मूळ प्रमाणपत्रांच्या प्राथमिक कागदपत्र पडताळणीस बोलावले जाईल. त्यावेळी उमेदवाराने मूळ कागदपत्रे उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. आता प्राथमिक कागदपत्र पडताळणीमध्ये ऑनलाईन परीक्षेद्वारे पात्र होणाऱ्या उमेदवारास धोरणांप्रमाणे मुलाखतीस आवश्यकता भासल्यास बोलवले जाईल. या प्राथमिक कागदपत्र पडताळणीस उमेदवार अनुपस्थित राहिल्यास तो मुलाखतीस पात्र राहणार नाही. मुलाखत पात्र आवश्यकता भासल्यास ऑनलाईन पद्धतीने संकेतस्थळावर उपलब्ध केले जाईल. त्याचबरोबर जे आहे संकेतस्थळावर डाउनलोड केले जाऊ शकतं. त्याच्यासाठी लॉग इन ID आणि पासवर्डवर तुम्ही त्याच्याबद्दलचे जी डिटेल्स आहेत ते पुढे कळवण्यात येतील सिलेक्शन झाल्यानंतरचं. त्यानंतर मुलाखत जी आहे आवश्यकता भासल्यास ऑनलाईन परीक्षेमध्ये उत्तीर्ण उमेदवारांना धोरणानुसार भरावयाचे पद संख्येच्या प्रमाणात ऑनलाईन अर्ज परीक्षेचे गुणानुक्रमे 10 गुणांसाठी मुलाखतीस आवश्यकता भासल्यास बोलवण्यात येईल. उमेदवार मुलाखतीस गैरहजर राहिल्यास तो निवडीस पात्र राहणार नाही. त्याचबरोबर उमेदवारांची अंतिम निवड सूची संस्था व्यवस्थापन समिती प्रतिनिधींनी मोजदाद केलेल्या मुलाखत आवश्यकता भासल्यास अधिक ऑनलाईन परीक्षेतील गुण असे एकूण 100 गुणांपैकी गुणानुक्रमे अंतिम निवड सूची व प्रतीक्षा यादी तयार करण्यात येईल. अंतिम निवड यादीप्रमाणे पात्र उमेदवारांना नियुक्ती देण्यात येईल.
यानुसार पाहू शकता, पदांच्या निवडीसाठी कार्यपद्धती, अटी व शर्ती याचीसुद्धा माहिती अधिकृत जाहिरातीमध्ये आहे. या जाहिरातीची डिटेलमध्ये विस्तारित माहिती पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची जी लिंक देण्यात आलेली आहे त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही PDF download करून विस्तारित माहिती यासंबंधी चेक करू शकता. त्याचबरोबर उमेदवारांची ऑनलाईन परीक्षा आवश्यकतेनुसार एकापेक्षा अधिक सत्रांमध्ये घेतली जाऊ शकते, कारण याच्यामध्ये जर जास्त फॉर्मची संख्या आल्यास त्यासाठीची अशा पद्धतीने एकापेक्षा जास्त सत्रांमध्ये एक्झाम घेतली जाऊ शकते. त्याचबरोबर उमेदवारास इंग्रजी व मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. निवड झालेल्या उमेदवाराने जिल्हा शल्यचिकित्सक यांच्याकडून शारीरिक क्षमतेचे वैद्यकीय प्रमाणपत्र सादर करणे सुद्धा आवश्यक आहे. त्याचबरोबर उमेदवारास ठाणे व पालघर जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी पतपेढी मर्यादित ठाणे पालघर या संस्थेच्या आदेशास अधीन राहून आस्थापनेवर नियुक्ती देण्यात येईल. त्याच्यानंतर अशा पद्धतीने इथे पाहू शकता ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, तर अधिकृत जी वेबसाईट देण्यात आलेली आहे याच्यावर पूर्ण डिटेलमध्ये माहितीसुद्धा देण्यात आलेली आहे ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची. इथे पाहू शकता या वेबसाईटवर ही जी लिंक आहे या लिंकवरून तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे पहिल्यांदा नवीन नोंदणीसाठी. नवीन नोंदणीवर क्लिक केल्यानंतर याचे डिटेल्स जे आहेत लिपिक किंवा शिपाई हे जे पद आहे सिलेक्ट करून त्याचबरोबर महत्त्वाचे डिटेल्स सबमिट करून तुम्हाला अर्ज करण्यासाठी सबमिट करायचं आहे. त्याच्यानंतर लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर पुढचे डिटेल्स आहेत, फी पेमेंट आहे, डॉक्युमेंट्स अपलोड आहेत. अशा पद्धतीने पूर्ण प्रोसेस एंटर करून पूर्ण डिटेल्स टाकून तुमचा जो फॉर्म आहे तो सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर पुढची जी प्रोसेस असेल म्हणजे ऑनलाईन परीक्षा जी आहे त्याचबरोबर मुलाखत आहे याच्याबद्दलची विस्तारित माहिती तुमच्या लॉग इन IDवर त्याचबरोबर मेल IDवर तुम्हाला दिली जाईल. अशा पद्धतीने या भरतीसाठी लिपिक आणि शिपाई या पदासाठीच्या भरतीसाठी तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. त्याचबरोबर आमच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या व्हॉट्सअप चॅनल आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. त्याचबरोबर नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.